जुळे सोलापुरातील कल्याणनगर भागात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका तरुणाचा खून झाल्यानं एकच खळबळ उडाली.
जुळे सोलापुरातील कल्याणनगर भागात एका तरुणाचा खून झाल्याच्या घटनेनं एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रविवारी मध्यरात्रीच्या दरम्यान हा खून झाल्याचं सांगण्यात आलं. विनायक उर्फ अविनाश हक्के, वय 25, सध्या राहणार कल्याणनगर भाग 1 असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. कल्याणनगर भागातील बँक ऑफ इंडियाच्या मैदानात ही घटना घडली. डोक्यात दगड घालून खून केल्याचं प्राथमिक माहितीवरून दिसत आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त परमार तसंच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी युवकाची आजी आल्यानंतर तिच्याकडून ओळख पटली असून ॲम्ब्युलन्स बोलावण्यात आली आहे. याबाबत परिसरातील नागरिकांकडून माहिती घेतली असता बँक ऑफ इंडियाच्या मैदानात बरेच युवक रात्री दारू पीत बसतात. रात्री इथून नागरिक येतात जातात. महिलांची छेडछाड होत असल्याच्याही तक्रारी आहेत. हा खून कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र दारू पिल्यानंतर वादविवाद होऊन ही घटना घडल्याचं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात आलं.
जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर येथील बँक ऑफ इंडियाच्या मैदानासमोरील काल रात्री एका युवकाचा डोक्यामध्ये धारदार दगड घालून खून करण्यात आला. मुळात वास्तविक पाहता या मैदानामध्ये अनेक अवैध धंदे चालतात. या ठिकाणी मद्यपी रात्री दारू पिऊन आणि या ठिकाणी येणाऱ्या सोसायटीमधील महिलांना छेडछाड करण्याचे प्रकार पूर्वीसुद्धा घडले होते. या संदर्भात विजापूर पोलीस स्टेशनला आम्ही वेळोवेळी शांतता कमिटीच्या सदस्य म्हणून त्यांना ही सूचनाही दिली होती, पण पोलीस प्रशासनाने ही बाब गंभीरतेने घेतली नाही. त्यामुळं आज हा खुनासारखा प्रकार घडलेला आहे.
या भागात बेकायदेशीर टपऱ्या वसलेल्या असून अवैध दारूधंदेही चालतात. त्यामुळं परिसरातील रहिवाशांना त्याचा त्रास होत आहे.